नमस्ते, दिव्यराजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजची ठळक घडामोडी. निगडी खुर्द तालुका जत येथील ग्रामपंचायतीचे अनेक सदस्यांनी निगडी खुर्दचे उपसरपंच निवृत्ती जाधव यांच्याविरुद्ध ग्रामपंचायतीच्या सभेत अविश्वास ठराव मांडू इच्छितो असे निवेदन जतचे तहसीलदार यांना देण्यात आलेले आहे. या निवेदनात म्हटले आहे की ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करणे, ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या ठरावाची अंमलबजावणी न करणे, ग्रामपंचायतीमध्ये होत असलेल्या कामांमध्ये कमिशन मागणे व अडथळा निर्माण करणे, ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्याबरोबर उद्धटपणे वागणे, ग्रामपंचायतीमध्ये कायमस्वरूपी अनुपस्थित राहणे असे अनेक प्रकार करत असल्यामुळे आम्ही ठराव मांड मांडत आहोत असे निवेदनात म्हटले आहे. या निवेदनावरती महेशकुमार जगताप, गोदाबाई साळे, लता जाधव, आरिफ नदाफ, कल्पना जाधव, रोहित कोडक, महिराजवी नदाफ असे सदस्यांची सह्या आहेत.